लोकसभेची उमेदवारी जशी डिक्लेअर झाली आहे, जसे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली, तसं आम्ही प्र प्रत्येक प्रभागामध्ये कॉर्नर मीटिंग घेतलेल्या आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही वैयक्तिक जाऊन आमचे पॉम्पलेट, आमचं धोरण सांगितलेलं आहे. आणि आज सांगताच्या वेळेस मी माझ्या प्रभागात प्रभाग क्रमांक नऊमध्ये आज प्रचार रॅली काढत आहे. प्रचार नाही, हे आमचं जल्लोष आहे की डॉक्टर शिवाजी काळगे साहेब तर एक लाख मतांनी येणारच आहेत, पण आमचा आज जल्लोष आज आपल्यामध्ये सादर करत आहात. धन्यवाद.
डोर टू डोर मतदाराला काय काय सांगितलं?
डोअर टू डोअर मतदानाला आम्ही हे सांगत आहेत की दहा वर्षाच्या पूर्वी जे मोदी सरकारचं धोरण होतं ते कसं फसवे ठरलेलं आहे. जे फसवे धोरण त्यांनी दिलतं दोन हजार बारा चौदापासून, ते फसवे धोरण आज सगळ्यांनी नाकारलेलं आहे आणि काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त सगळेजण स्वीकारत आहेत आणि सगळेजण प्रचारामध्ये उतरत आहेत स्वतःहून.